बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील. निकषामध्ये बसत नसाल तर माघार घ्या, महिला आणि बालविकास विभागाकडून बहिणींना आवाहन करण्यात आलेलं आहे. कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असल्यास बहिणीचं नाव वगळण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींचे पुरेपूर लाड पुरवणाऱ्या महायुती सरकारनं आता ह्या योजनेच्या निकषांवरती बोट ठेवलंय. ज्या लाडक्या बहिणी निकषात बसत नाहीत त्यांनी ह्या योजनेमधून बाहेर पडावं असं आवाहन महिला आणि बालविकास विभागानं केलं. योजनेतील बहिणींची पात्रता तपासून घेण्याचं काम अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षकांवरती सोपवण्यात आलं असून ज्या बहिणींनी याचा लाभ घेतलेला आहे त्यांची पडताळणी केली जाणार आहे. ज्या बहिणी निकषामध्ये बसणार नाहीत त्यांना ह्या योजनेमधून वगळण्याच्या सूचना विभागाच्या सचिवांनी दिलेल्या आहेत. दरम्यान योजनेचे निकष कोणते ते आपण पाहूयात. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी महिलेचं वय 18 ते 65 असावं. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असावं. कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीमध्ये नसावा. कुटुंबामध्ये कोणीही प्राप्तिकर भरणारा नसावा. संजय गांधी योजनेसारख्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. चारचाकी वाहनं असणाऱ्या महिला योजनेच्या लाभार्थी नसाव्यात. विभक्त लाडक्या बहिणींना त्यांचा लाभ सुरू राहणार आहे. महायुती सरकारला निवडणुकीमध्ये भरघोस यश लाडक्या बहिणींच्या सळहस्ते पाठिंब्यामुळेच मिळाल्याचं स्वतः महायुतीमधील मंत्री मान्य करतात. त्यावेळी कोणत्याही निकषांची ठोस पडताळणी करता सरसकट लाडकी बहीण योजनेचा लाभ सरकारनं दिलेला होता. मात्र आता या योजनेला वाढता आर्थिक भार लक्षात घेता या योजनेच्या निकषांची कठोर अंमलबजावणी करण्याचा सरकारनं निर्णय घेतल्यावरती विरोधकांनी सरकारला धारेवर धरलंय. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांनी स्वतःहून माघार न घेतल्यास अशा लाडक्या बहिणींवरती प्रशासनाकडून कठोर पावलं उचलण्यात पवित्रा सरकारनं घेतला असावा अशी चर्चा आहे आणि या योजनेमध्ये लाखो बहिणींनी लाभ घेतलेला आहे. आता पडताळणी करून ज्या बहिणी पात्र असताना देखील त्यांना लाभ मिळत नसल्याचं यामध्ये सामावून घेतलं जाणार असल्याचं सरकारकडून सांगितलं जातंय. निवडणुकीला सरसकट लाभ देणारे सरकार विजयानंतर कठोर झाल्यानं लाडक्या बहिणींनी काही अंशी रोष व्यक्त केलेला आहे. Bureau report, Jai Maharashtra.